नमस्कार, मी Vinod Patil. आज पुन्हा एकदा घेऊन आलो आहे मी तुमच्यासाठी जे इयत्ता साहेब सहावीचे विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी परीक्षेची तयारी करत असतात इयत्ता सहावीमध्ये प्रवेश घेण्याकरिता, त्या विद्यार्थ्यांकरिता आपण अंकगणितातील सगळ्यात शेवटचा घटक, ज्या घटकाचं नाव आहे स्तंभालेख, आलेख व रेषालेख यांच्या सहाय्याने माहितीचे विश्लेषण. या घटकामध्ये या घटकावर आधारित जे प्रश्न असतात त्याला आपण अगदी बोनस प्रश्न असं म्हणू शकतो. फक्त ते दिसायला मोठे आणि क्लिष्ट वाटतात, परंतु एकदा जर का आपण त्या माहितीचं विश्लेषण करू शकलो तर आपल्याला त्या घटकावर आधारित प्रश्नांची उत्तरं सहज सोडवता येऊ शकतात. हे आपण एका उदाहरणाच्या साहाय्याने या ठिकाणी समजून घेऊया. बघा, हे उदाहरण या ठिकाणी घेतलेलं आहे आपण. सोबतच्या आडव्या व उभ्या स्तंभलेखात चार स्पर्धकाचे निर्धारित वेळेत पूर्ण केलेले अंतर मीटरमध्ये दिलेले आहे. चार स्पर्धक आहेत आणि त्या स्पर्धक हे स्पर्धक आपल्याला वाय अक्षावर यांची नावं दिलेली आहे, रमेश, नवीन, रितेश आणि नितीन. या स्पर्धकांनी निर्धारित वेळेत धावण्याच्या स्पर्धेमध्ये असेल जे अंतर क्रॉस केलेलं आहे किंवा पूर्ण केलेलं आहे त्यांचे अंतर सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. आणि एक्स अक्षावर आपल्याला इथे अंतर दिलेलं आहे मीटरमध्ये. हे वीस मीटर, चाळीस मीटर, साठ मीटर, ऐंशी मीटर असे एकशे साठ मीटर पर्यंतचं अंतर या ठिकाणी नोंदवण्यात आलेलं आहे. या आडव्या स्तंभालेखावरून आपल्या लक्षात येतं की हा रमेश जो आहे त्या त्या रमेशनी अंतर कुठपर्यंत पार केलेलं आहे ते इथे आपल्याला बघायला मिळेल. रमेश हा एकशे वीस मीटर पर्यंत अंतर पार केलेलं त्यांनी या ठिकाणी या स्तंभालेखाच्या साहाय्याने आपण माहितीचं विश्लेषण करू शकतो. त्याच प्रकारे नवीनचं जर आपण बघितलं तर नवीनने ऐंशी मीटर अंतर पार केलेलं आहे. रितेशने जे आहे ते एकशे चाळीस मीटर अंतर या ठिकाणी पार केल्याचं आपल्याला या स्तंभालेखाच्या अभ्यासातून लक्षात येतं. नितीनने सुद्धा आपल्याला इथे किती अंतर पार केलेलं आहे तर शंभर मीटर अंतर पार केलेलं आहे असं आपल्याला या माहितीच्या विश्लेषणावरून लक्षात येतं. <clears throat> माहिती अशाच पद्धतीची दिल्या जाईल जिथे स्तंभालेख असणार, आलेख असाल असणार किंवा रेखालेख रेषालेख असणार. तर <clears throat> आपल्याला इथे आडवे स्तंभालेख दिसत आहे, काही ठिकाणी ते आपल्याला उभे सुद्धा स्तंभालेख पाहायला मिळते. आपण दिलेल्या माहितीच्या आधारे पहिल्यांदा त्या आकृतीचं निरीक्षण करून मग विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं या घटकावर आधारित प्रश्नांची उत्तरे सोडवायची असतात. इथे प्रश्न काय विचारलाय बघा, स्पर्धा कोणी जिंकली. स्पर्धा कोणी जिंकली तर इथे आपल्याला लक्षात येतं की रितेश जो आहे त्याने जास्तीत जास्त अंतर निर्धारित वेळेत पार केलेलं आहे आणि ते अंतर आहे एकशे चाळीस मीटर. म्हणून आपल्याला असं म्हणता येईल की स्पर्धा ही रितेशने जिंकलेली आहे. स्पर्धा कोण हारलं असा जर प्रश्न विचारला गेला असेल तर मग त्याचं उत्तर येईल नवीनने स्पर्धा गमावली किंवा नवीनचा पराजय झाला असं आपल्याला या चार स्पर्धकांपैकी म्हणता येईल. अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला या घटकावर आधारित दिल्या जातील.
पुढील पुढेही आपण काही अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव करून घेऊया. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. याच प्रश्न प्रकारावर आधारित आपण किती प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. हा एक प्रश्न आहे, सर्वात मंद धावणारा स्पर्धक कोणता? माहितीचं विश्लेषण आपण केलेलं आहे, पुन्हा एकदा करूया. वाय अक्षावर आपल्याला स्पर्धकांची नावं दिलेली आहे आणि यक्स अक्षावरून आपल्याला त्यांनी किती मीटर अंतर पार केलेलं आहे निर्धारित वेळेत हे बघायला मिळते, पाहायला मिळते. आपल्याला अभ्यास करून त्याचा म्हणजे माहिती मिळवू शकतो. जसं रमेश हा एकशे वीस मीटर अंतर पार केलेला आहे, नवीनने ऐंशी मीटर अंतर पार केलेला आहे, रितेशने एकशे चाळीस मीटर अंतर पार केलेला आहे आणि नितीनने शंभर मीटर अंतर पार केलेलं आहे. ही जर माहिती आपल्याला सांख्यिकी माहिती या आलेखावरून, स्तंभालेखावरून गोळा करता आली, त्याचं विश्लेषण करता आलं तर आपण सहज त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरं सोडवू शकतो. इथे प्रश्न काय आहे दुसरा, सर्वात मंद धावणारा स्पर्धक कोणता? तर मंद म्हणजे काय, स्लो, कमी धावणारा, म्हणजे ज्याने कमी अंतर पार केलेला आहे असा कोण आहे मग इथे, तर तो आहे नवीन. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय होईल, सर्वात मंद धावणारा स्पर्धक हा. दिलेल्या स्तंभालेखावर आधारित एक पुन्हा प्रश्न. इथे आपल्याला या स्तंभालेखामध्ये या बाजूला वाय अक्षावर स्पर्धकांची नावं दिली गेलेली आहे आणि यक्स अक्षावर आपल्याला स्पर्धकांनी धाव पार केलेलं अंतर, निर्धारित वेळेमध्ये पार केलेल्या अंतराचं मीटरमध्ये माहिती दिली गेलेली आहे. यावरून आपल्याला लक्षात येते की कोणता स्पर्धक किती धावलेला आहे, ती माहिती आपण कशी गोळा करायची या आधीच्या प्रश्नांमध्ये बघितलेलं आहे. पुन्हा एकदा प्रश्न वाचून घेतो. सोबतच्या आडव्या व उभ्या स्तंभलेखात चार स्पर्धकांचे निर्धारित वेळेत पूर्ण केलेले अंतर मीटरमध्ये दिलेले आहे. आता त्या मीटरमध्ये दिलेल्या अंतराचा आपण अभ्यास केला, कोणता स्पर्धक किती मीटर अंतर पार करतो हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. रमेश एकशे वीस मीटर, नवीन ने अंतर पार केलेलं असेल ऐंशी मीटर, रितेशने अंतर पार केलेलं आहे एकशे चाळीस मीटर आणि नितीनने शंभर मीटर अंतर पार केलेलं आहे. यावर आधारित प्रश्न काय आहे की रमेशपेक्षा नितीन कुठे आहे, तर रमेश धावलेला आहे एकशे वीस मीटर, रमेश धावलेला आहे एकशे वीस मीटर आणि नितीन किती धावलेला आहे, तर नितीन आपल्याला धावलेला दिसतो इथे शंभर मीटर आणि नितीनने पार केलेलं अंतर आहे शंभर मीटर. या दोघांमधला फरक जर आपण काढतो म्हटलं तर एकशे वीस मधून शंभर काढले असता वीस मीटर कमी अंतर हा नितीन रमेशपेक्षा धावलेला आहे. ही माहिती आपण